आम्ही ब्रह्मगिरीचा घाट चढायलो.
पुढे काढ, पुढे काढ आपल्या इथे.
थांबे.
तू पास होतं कसं आहे?
bramhgiri व्हिडिओ काढतो ना.
सध्या इथे इथे पुढे नाही व्हिडिओ.
ह्या पायऱ्यात ब्रह्मगिरीच्या खाली बघा.
हर हर
महादेव. पायऱ्या वरती जायचं आहे. आम्ही खूप वरती आलेला आहे. मी, दवंड, भागवत.
भागवत थोरात.
हा बघा व्ह्यू, कसा व्ह्यू आहे. Trembekeshwar आहे हा. आणि आम्हाला अजून तिथपर्यंत जायचं टोकावर. खूप आम्ही वरती आलेला आहे. हे तळ बघू शकता तुम्ही. चाललो आम्ही वजे वजे. आणि आम्ही वरती आलेलो आहे. हा व्ह्यू, हा भागवत, मी ब्लॉग शूट करलो पाहुणे.
घामा सगळं झाले.
bramhgiri खूप वरी आहे अजून. चला,
बापरे.
आम्ही आलेलो आहे टोकावर. हे पाणी, हा माळ पर्वतरांग सह्याद्रीची. एक मिनिट हा, दाखवते. हा व्ह्यू Trembekeshwar आहे. हा माळ, भागवत आणि हा मी.
इकडे व्ह्यूचा फोटो घ्या. व्हिडिओ यायला दे.
चला गावरानी.
चाल ना तू पण भाग्य, मी चालतो. 15-20 सेकंद काढ. पुढे तू पुढे ये, व्ह्यू दाखव. आता दुसरी काढ. मी आता आम्ही असं वरती चाललेलं आहे अशा यानं. हे बघा खाली किती अवघड आहे. पडतो मी, पडतो. चाललो वरी आम्ही.
चला माऊली.
चला माऊली वरी चला.
पण जातो ना
चला, चल चल चल. वरती चाललो. खाली बघू शकता तुम्ही, खूपच अवघड आहे, तरी आम्ही वरती चाललेलो आहे.
जाऊन घ्या.
दवंड मी हे
बरोबर ठोका देतील ते माकडं फेकून.
ते पहा माकड
पलीकडे.
हा कवर आहे bramhgiri.
फेकून मारायची.
या माळावर आलो आम्ही, चाललो आता वरी. जे आहे इथे गोदावरीचा उगम झालेला आहे. आमरे गोदावरीचा उगम, गंगा गोदावरी नदी.
चामुंडाय नमः, श्री वक्रतुंडाय
माऊली, कोणत्या नदीचा उगम हा? गोदावरी. आणि गंगेचा?
गंगा गोदावरी
एकच का?
हेच पाणी जात का मग?
इकडं थोडं नाही, आता इकडं पाठीमागे भरलं
ये थोडा पडा तुम्ही थोडं फ्रेश. बस चढ चढ ना. व्ह्यू घे, व्ह्यू घे. जाऊन फिर जरासा कसा इकडे जाऊन आम्हीच घे, अरे आम्हीच घे, अरे फिर ना. फिर, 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 फिर. हा, बस. इकडे इथं लोक आलो आम्ही इथपर्यंत. ब्रह्मकडे जाणारा रस्ता हा मी युट्यूबला टाकणार बागे.
जमते पाईपलाईन केली वाटतं. सगळं घेतलं बस.
आम्ही आलेला आहे वरती. ती एक गंगाद्वार आहे, तिथपासून इथपर्यंत आलो आम्ही. टोकावर आलेला आहे ब्रह्मगिरीच्या. हा भागवत, हे खाली आहे काय Trembekeshwar, त्र्यंबकेश्वराचं मंदिर.
ए आई जवळ काय म्हणते? आ, थांब ना बाबा.
ए यार थांबणार बाबा, काय लवडे.
हे वरी नाही रे.
आलो आम्ही.
अरे अगोदर सगळं व्ह्यू दाखव. sahyadri parvat का काय?
आम्ही ब्रह्मगिरीचा घाट चढायलो.
पुढे काढ, पुढे काढ आपला इथे.
थांबे. जटा मंदिर आहे, जटा मंदिर, जटा मंदिर आहे.
गुडघं टेकून ते खड्डा पडला.
कुठे जटा पडली?
टेकून
ह्या काय जटा, हे जटा, ह्या हे काय वळा आहेत का?
बाहेर काढली.
हे जटा आहे.
पाणी कुठे?
हे का पाणी निघाले? हे का पलीकडून पाणी पाहिजे ना. महादेवाच्या जटा आहेत या, महादेवाच्या जटा.
त्या महादेवाच्या जटा पडल्या, शेर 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 पडल्या. मग ती जटेतून गोदर बाहेर काढली. ते तुमच्या पाठीमागे ते गुडघं टेकून ते खड्डा पडलाय.
कुठून वापरल्या?
हा काय पाय जटा दिसणार का तुला?
ते खड्डा पडला.
आणि हे पाणी पाय, हे जटावरचं पाणी आहे.
सांगतो ते ऐका हो.
खूप वरती आलेलं आहे आम्ही, तिथपासून इथपर्यंत आलेला आहे. हा दवंड भागवत देवकर खेडेकर पाणी प्यायला दवंड.
20ची बाटली. चला.
चला वरती, आता वरती जायचं आहे. पाणी आराम झाला थोडासा, भेटू तुम्हाला नंतर.
कोण आहे?
जाईल घेऊन.
माकडे आहेत रे.
माकडं येतात.
नाही नाही, मग ते सगळंच घेतात हातातलं, देऊ नका काही. सरळ चला, काहीच नाही करत.
याचा ह्याला उडी बाबा. मी इथून आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती रोड अवघड आहे, तरी आम्ही आलो. आता इकडून चाललो आम्ही. चाल जाऊन चाल.
ते इकून जा, इथून नाही जात.
कस काय रे? जे मुख्य दर्शन आहे.
एक दर्शन मेन आहे भाऊ आणि तिकडे आम्हाला काय माहित असा कसा महादेव इथे आणून बसवला.
ते माकड मुख्य दर्शन आहे. जाऊ इकडं.
करायला का पुढे गेली.
कुंड आहे. महादेव महादेव महादेव.
महाअभिषेक करा.
जमत नाही.
सुलभे गौतमो प्रिये गोदावरी माते नमोस्तुते.
मस्त ते.
कपाळाला देव लावला का सगळ्यांनी? बाळाच्या कपाळाला देव लावा.
आता आम्ही जटाकडे चाललो. हा बघा व्ह्यू खालचा. पहाड्या आहेत ह्या. ते जट आहे तिकडं मंदिर. आम्ही चाललेलो आहे खाली. हा रस्ता आहे खाली जायचा, पायऱ्या. खाली चाललेला आहे आम्ही. बघू शकता तुम्ही किती खाली रस्ता आहे. चाललेला आहे.
बस
झाला ना शिमने. वरचा पण व्ह्यू घे.